आंगणेवाडीच्या जत्रेत आलात आणि Khaja नाही घेतलात तर काय केलं? इथे येणारा प्रत्येक भाविक हा एक ना एक पुडी खाज्याची घेऊनच जातो.
आपलं मालवणी Khaja आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी पहिलं चणा बेसन पीठ घेतलं पाहिजे. ते पीठ चांगलं फेसून घ्यायचं आणि ती कांडी मारायची तेलामध्ये. तेलामध्ये ती फ्राय करून भाजून काढायची आणि ती थंड झाल्यावर मग गुळाचा पाक लावायचा. गुळाचा पाक लावतोळी पहिलं गूळ बारीक करून ते कढईमध्ये घ्यायचं, त्याचा पाक बनवायचा, त्याच्यात आलं टाकायचं. एक ठराविक प्रमाणात असतं की बुवा 5 किलो जर गूळ असलं तर एक 600 किंवा 700 ग्रॅम आलं घालायचं आणि तो पाक तयार झाल्यावर त्याच्यात मग वेलची पूड टाकायची आणि वेलची पूड टाकल्यानंतर आपण ते त्या कांडी त्याच्यात ओतून ती परतायची आणि आस्ते आस्ते ती पाक देता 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 वाळतं आणि वाळत आल्यावर त्याच्यावर ते तीळ मारायची. वाळला तुम्ही खाजं तयार झालं. ज्या गावात जत्रा असेल त्या गावातल्या लोकांना, आपल्या मित्रमंडळीला, शेजाऱ्यांना किंवा पाहुणे मंडळी, गाववाल्यांना प्रसाद म्हणून द्यायचं असतं. ते एक एक व्यक्तीची खरेदी एवढी असते की मला बुवा 5 किलो Khaja द्या, 10 किलो Khaja द्या, कोण म्हणतो मला 15 किलो द्या, एवढी प्रत्येकाची मागणी असते.
या जत्रेत या खाज्याची कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. या खाज्यानेच मालवणला एक वेगळी ओळख दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह मुश्ताक खान, मालवण, bharat4india.